स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आज तुमच्याशी शेअर करणार आहे मी माझा हेअर पॅक. आणि खूप लोकांनी म्हटलं होतं मी तशी उन्हाळ्याचा वेगळा करते, हिवाळ्याचा वेगळा असते माझा, पावसाळ्याचा वेगळा राहते, कारण का प्रत्येक सीझनमध्ये आपल्याला केसाला सूट होईल असं नसते राहत, त्यामुळं पॅकसुद्धा आपला उन्हाळ्याचा वेगळा असला पाहिजे, हिवाळ्याचा वेगळा असला पाहिजे. तर चला तुम्हाला दाखवते मी कोणचा पॅक हे करते. आणि माझे केस जे आहे ना खूप गळत होते, त्यांनी गळणं तर झालंच कमी, आणि असं नाही का आपण वरून केसांना कितीही लावलं तरी आतमधूनसुद्धा त्याची गरज असते, म्हणजे आपल्या खाण्यातूनसुद्धा आपल्या केसांची वाढ डिपेंड असते. आपले केस कशा कारणामुळे गळतात ते पण खूप महत्त्वाचं कारण माहीत असलं पाहिजे, नाहीतर वरून तुम्ही कितीही काही लावा पण जसं आतमधूनच आपलं कमतरता असेल काही, त्याच्यामुळे आपले केस गळू शकतात. तसे बरेच कारणं असतात. तर मी माझे हिवाळ्यात खूप म्हणजे खूपच केस केले, म्हणजे मी असा हात जरी असा जरी करायची ना हात, तर माझ्या हाती असे केस यायचे, तर इतका त्रास होत होता. पण आणि दाट पण झाले आता माझे केस. आणि हे आमची माझी बहीण आहे मोठी, तिने मला सांगितलं होतं, तर चला म्हटलं ट्राय तर करू, आपल्याला उपयोग होतो नाही होत. मला खूप फायदा झाला, खूप म्हणजे अंगा तिचे केस इतके दाट आहे मोठ्या ताईचे, तर माझ्या ताईला म्हणजे तिला तर 2-3 वेळा टायफॉईड पण झाला होता, पण तिचे केस ना बिलकुल टस्से मस नाही झाले, म्हणजे गळले तर दूरच, पण तिच्या केसाचा दाटपणा अजून वाढला. तर ती रेग्युलर तिच्या ती एवढी ऑफिसला जाते, पण तरी ती तिच्या स्किनकडे किंवा हेअरकडे बिलकुल दुर्लक्ष करत नाही. तिचे केस चला तर आपण घेतलं आहे सर्वप्रथम बीट. आता बीट हे खाण्यासाठी पण चांगलं आहे आणि तुम्हाला माहीत आहे का बीटचे फायदेसुद्धा आणि नुकसानसुद्धा आहेत, ते मी सांगणारच आहे. त्याच्या पहिले तुम्हाला मी याचं आपण हेअरसाठी कसं यूज करणार आहे ते सांगणार आहे. याने हेअर आपले चांगले राहतात आणि एक आपल्या जसं आपल्या स्किनला आपल्या बॉडीला गरज असते पॉलिशिंगची, तशीच आपल्या केसांनासुद्धा गरज असते. तर आता बीट छान मी बारीक बारीक काप केले, त्याच्यात मेथीदाणे टाकले आहे 3 चम्मच, आणि आता छान मिक्सरमधून करून घे, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं याच्यामध्ये आणि मिक्सरमधून पेस्ट करायचं. आता पेस्ट केल्यानंतर लगेच आपण पाणी घ्यायचं याच्यामध्ये थोडंसं, आणि पाणी टाकल्यानंतर आपण याला 5-10 मिनटं तरी उकळी येऊ द्यायचं, जेणेकरून ते थोडंसं फेसाळ होतं, कारण का मेथीनी फेस येतो. आणि हे बघा मिक्सरचा जो पॉट आहे त्याच्यातलंच पाणी घेतलं मी याच्यामध्ये, आणि आता याला छान उकळी येऊ द्यायचं आणि थोडंसं पाणी आटू द्यायचं. त्याचा कलर थोडा अजून वेगळा होणार आटल्यानंतर. तर तुम्हाला याच्यामध्ये तुम्ही जास्वंदाची फुलंसुद्धा टाकू शकता, कढीपत्ता टाकू शकता, तर त्याने अजून छान फायदा होईल. माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला. तर याचा आता रस आपला जो एक काढून ठेवायचा आहे. आणि बऱ्याच जणांना माहीत आहे का नाही माहीत, मला माहीत नाही, पण लो बीपीवाल्यांनी बिलकुलच बीटचं सेवन करू नये, आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतं ते. ज्यांचा BP low आहे त्यांनी बिलकुल बीट खाण्यात वापरू नका, तुमचा BP अजून लो होऊन जाईल. हाय बीपीवाल्यांसाठी, शुगरवाल्यांसाठी सुद्धा चांगला नाही आहे, पण हाय बीपीवाल्यांसाठी खूप कामाचा आहे. तर चला आता आपण आपलं बीट झालं आहे घट्ट मस्त पाणी त्याचं तयार झालं आहे. आता कसं मिश्रण तयार करू ते बघू आपण. आता मी घेतला नुपूर मेहंदी, नॅचरल मेहंदी आहेत, कोणचा पण कलर नाही आहे, जसं ब्लॅक कलरची पण येते त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये मी टाकतात आहे आपण जो काढलेला आहे ज्यूस बीटचा, तो पूर्ण गाळून घेतला मी, पूर्ण चांगला गाळून घेतला, तुम्हाला दिसत असेल. याची गाळणी वेगळीच ठेवायची. तर आता मी याच्यामध्ये मिक्स करते आणि मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कॉफीसुद्धा टाकायची आहे. 1 चम्मच मी टाकली याच्यामध्ये कॉफी आणि याचं मिश्रण छान करून घ्यायचं सगळं झाल्यानंतर. आणि याचा पेस्ट झाल्यानंतर याचा कलर अजून वेगळा होतो, तुम्हाला दिसूनच. आता मी हळूहळू टाकत आहे, एकदम टाकलं तर गळे तयार होतात, त्यामुळे हळूहळू टाकायचं आणि मिक्स करायचं. तर आता मी याच्यात छान असं मिक्स करत आहे आणि आपल्याला आता याच्यामध्ये टाकायचं आहे अंड. थोडं पहिलेच व्यवस्थित मी फेटून घेते याला, जेणेकरून यातले गडे गडे आहे ना ते राहिले नाही पाहिजे. ते राहिले नाही तर मग लवकर मिक्स होत नाही. तर आता छान असं मिक्स करून घेते मी आणि मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये अंड टाकते. तर अंड टाकताना एक लक्ष द्या, तर अंड टाकताना आपल्याला त्याच्यातलं पिवळं नाही टाकायचं आहे. पिवळं जर टाका ना तर केसामध्ये खूप ड्रायनेस येतो, त्याच्यामुळे केसांमध्ये हे पिवळं जमस तर टाकूच नका. तर हे थोडंसं पडलं निघत नव्हतं, तर आता छान मिक्स करून घेते मी. तुम्हाला दिसत असेल मी फक्त त्याच्यातला पिवळा गर काढून ठेवला, बाकी सगळं टाकलं. आता छान याला फेटून घेते आणि अर्धा घंटा असंच ठेवते. तर आता मेहंदी तर झालं, आपल्या मेहंदीमध्ये बीटचा उपयोग. आता आपण तर जसं केसासाठी आपल्याला त्याचा ज्यूस पण खूप गरजेचा आहे आणि त्याच्यामध्ये जे जीवनसत्व फॉस्फोरस असतं, फॉस्फोरसमुळे आपले केसांची जी वाढ आहे ती चांगली होते आणि केसांसाठी खूप महत्त्वाचं असतं. तर मी याच्यामध्ये पूर्ण एक बीट किसून घेते छान. किसल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आपल्याला निंबू, 4 निंबू याच्यामध्ये आपल्याला पिळून घ्यायचे आहे. साखर पण टाकायची याच्यामध्ये आपल्याला. पहिले अजून किसून घेतलं आहे, याच्यामध्ये मी साखर पण टाकली आहे. नाही याच्यात टाकायचं आपल्याला निंबू, 4 निंबू. निंबू आमच्या घरीच झाड आहे, त्याच्यामुळे मी तिथलेच तोडून आणले, घरचेच लिंबू होते. आणि 4 लिंबू छान पिळून घेतले मी याच्यामध्ये आणि असंच फ्रीजमध्ये ठेवून दिलं अर्ध्या घंट्यासाठी.
फायनली मी पूर्ण मेहंदी डोक्याला लावली आणि किती काळी शार दिसत आहे तुम्हाला दिसत असेल. आता लावल्यानंतर आपण याचा रिझल्ट बघू कसा आहे तर, आणि किती काळी आली बघा. तर खूप छान असं वाटतं ना, डायसारखं दिसत आहे, पण डाय नाही आहे. तुम्ही बघितलं मी कसं त्याचं मिश्रण केलं होतं आणि कसा पॅक केला. आता याला मी कमीत कमी 1.5 घंटा 2 घंटे, 1.5 नाही तर 2 घंटे तरी ठेवा. जितकं चांगलं ठेवाल तितकं चांगलं ते केसांसाठी आपल्या चांगलं राहतं. तर चला आता हे जे किचनमध्ये जर सगळं पडलं आहे पसारा, इकडे स्वयंपाक माझा झाला आहे ना. आता आपण जेव्हा डोक्याला मेहंदी लावतो तेव्हा बरेच जण काय करतात, घरातली कामे काढतात, म्हणजे आपला 1-1.5 घंटा असाच चालला जातो. नाहीतर मग बोर होऊन जातं केसाला मेहंदी लावल्यानंतर, कोणी पाहुणाच येणार तर कोणी काहीच येणार.
फायनली आपलं सरबत झालं रेडी. आता याला छान गाळून घेते आणि 2-3 दिवसासाठी स्टोअर करून ठेवून देते, कारण का माझ्या कबीरला खूप आवडतं हे आणि त्याला रोज जावंही लागतं, थकल्यासारखा पण होतं, तर त्याच्यासाठी एक एनर्जी ड्रिंक म्हणून पण होते आणि चव पण लागते निंबू असल्यामुळे. तर थोडंसं त्याला अजून गोड पाहिजे होतं म्हणून त्याच्यात मी थोडीशी साखर टाकली. तर झालं आपलं एनर्जी ड्रिंक जे म्हणतो आपण घरगुती रेडी. आणि तुम्ही पण करून बघा, खूप भारी लागते, मस्त लागते. खूप लोकांना जास्त बीटचं जमत नाही, पण एका बीटमध्ये सुद्धा भरपूर आपल्याला फायदा होतो. त्याच्यामुळे तुम्ही थोडं थोडं जरी केलं तरी खूप चांगलं आहे. फक्त आणि ज्याला किडनी स्टोन आहे, ज्याला लो BP आहे, त्यांनी याचं सेवन करू नये, त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो. हे मी स्वतः नाही तर मी एक वाचलं पण आहे आणि व्हिडिओतून बऱ्याच ठिकाणी जे डॉक्टरांचे व्हिडिओ असतात हेल्थविषयी त्यांनीसुद्धा हेच सांगितलं. तर म्हणून मी तुमच्याशी हे चला म्हटलं आज एका कामात दोन कामात तुमच्याशी हे पण शेअर करून द्यावं. तर आज आमच्या घरी आल्या नवीन पाहुणा. तर सायकल सानंदसाठी घेतली, चोरी झाली होती तुम्हाला माहीत आहे, म्हणजे तरी झाला असेल एक महिना त्या गोष्टीला, तर सायकल चोरी झाली होती. तर त्याच्यामुळं मग खूप परेशानी होत होती पोरांना कुठं जायला घरातल्या घरात बसून, आणि सानंदच्या ट्युशन पण चालू होणार आहे, त्याच्यामुळं सायकल घेतली आहे आणि छान सायकल आहे. आणि कबीर खूप मागं लागला होता की मला गाडी पाहिजे, पण जोपर्यंत त्याला म्हटलं तुझी 12वी आणि 18 वर्षाचं जोपर्यंत पूर्ण होत नाही तुला तोपर्यंत तर गाडी भेटणं अशक्य आहे. त्याच्यामुळे जर चांगले मार्क्स मिळाले तरच गाडी देईन म्हटलं, नाहीतर तुला सायकलनेच कुठे जावे लागेल. तर अशी त्याची फिरकी पण घेत. फायनली मी आज व्हिडिओ हा दुसऱ्या दिवशी करत आहे, कारण का मेहंदी लावल्यानंतर काल केस धुतले मी, धुतल्यानंतर थोडे केस आपले ड्राय होतात मेहंदी जेव्हा आपण लावतो, कारण का पूर्ण मेहंदी निघत नाही केसांची. आणि पूर्ण केसांना मग मी छान मस्त रात्री झोपायच्या आधी खोबरेल तेल जे असतं त्याचं त्यांनी मस्त मालिश केली, पूर्ण केसांना छान मुळापर्यंत अशी मालिश केली होती. तर आणि मग आज केस धुतले, तर आज माझे केस बघा खूप सॉफ्ट झाले. तर मेहंदी लावल्यानंतर त्याच दिवशी रात्रीचं छान तेलाने मसाज करायची आपल्या केसांना, कारण का छान अजून स्ट्रक्चर चांगला होतो केसाचा आपला. आणि माझं कसं रठ झाले होते केस, खूप रठ झाले होते, तर आता बिलकुल रठपणा मला म्हणजे 2 वेळा हा पॅक लावला मी, तर 2 वेळा खूप फरक पडला. आणि मेन म्हणजे आपले केस गळणं कमी होतात. जसं मी तुम्हाला सांगितलं बीटचा ज्यूससुद्धा हा खूप आपल्याला महत्त्वाचा असतो केसांसाठी. केसांसाठी लागणारं फॉस्फरस जे असतं ते बीटमध्ये असतं, त्यामुळे केसांची आपली जे वाढ आहे ना ते छान होते आणि गळणं पण कमी होते. एक जरी बीट आपण रोजचं सेवन केलं तरी खूप बेनिफिट आहे त्याची.
तर आपल्या केसांचं गळणेपणा आहे जो कमी होतो, गळत नाही केस त्याने जास्त. तर आजची ही माहिती माझी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि 100% सांगतो तुम्हाला, बीट, जास्वंदाची फुलं जेव्हा मेहंदी आपण भिजवतो ना, तर ते उकडून जसं मी टाकलं त्यात जास्वंदाची फुलं टाकू शकता तुम्ही, कढीपत्त्याचे पण पानं टाकू शकता तुम्ही. तर जेवढं त्या मेहंदीमध्ये जाणार, मेहंदी कशी आपण 2 घंटे लावतो केसाला, त्याच्यामुळं त्याला मिळणारं जे पोषण आहे ते पूर्ण आपल्या मुळांना मिळतं, त्याच्यामुळं अजून बेनिफिट.